हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मुलांना सुट्टी आहे. तर इथे मी चहा ठेवलेला आहे. त्याच्यानंतर मग इथे शेवगा पण शिजायला टाकलेला आहे. तर इडलीचा बेत आहे, त्यामुळे मग शेवगा पण शिजायला टाकला आहे. साईडला कुकर लावलेला आहे. डाळ, तूर डाळ आणि मूग डाळ दोन्ही पण मिक्स आणि ते शिजायला टाकलेली आहे. तोपर्यंत इकडे पहा, आपलं पीठ छान असं फर्मनंट झालेलं आहे आणि इडलीचं पीठ मस्त असं ते फुगून आलेलं आहे. त्यानंतर मग इकडे चहा झालेला होता. तर पाहू शकता या सर्वजण चहा प्यायला. हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आज आमचा आहे इडली करण्याचा बेत. तर इथे ना इडलीचं पीठ थोडंसं काढून ठेवलं होतं साईडला आणि त्यानंतर ना मग त्याच्यामध्ये पाणी वगैरे टाकून त्याचं घट्ट पातळ वगैरे करून घेतलं. तोपर्यंत इकडे मी कांदा पण चिरून घेतले होते 3-4 आणि उभे असे छान कांदे चिरून घेतले होते आणि ते आपण तेल टाकून छान असे फ्राय करून घेणार आहे. तर ते साईडला चाललेलं आहे. आणि आता इकडे इडलीचं पीठ पण छान असं करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मीठ आणि सोडा टाकलेला आहे. तर आता सर्व इडली आता इथे पात्र भरून घेतलेले आहेत आणि इडली आपण करण्यासाठी ठेवणार आहे. तर 20 मिनटं लागतात एक भांडं होण्यासाठी आणि तोपर्यंत मग इकडे आपला कुकर पण शिट्टी झालेल्या होत्या. तर इथं पाहू शकता डाळ छान अशी शिजली आहे. तर सांबारसाठी डाळ पूर्ण शिजून द्यावी लागते. आणि इकडे मी बारीक कोथिंबीर पण चिरून ठेवली होती. इकडे शेंगा, शेवग्याच्या शेंगा पण छान अशा शिजल्या होत्या. तर साईडला शिजवल्या होत्या, कारण की मग डाळ पूर्ण शिजली जाते आणि मग शेंगा व्यवस्थित त्याच्यामध्ये सर्व तुटल्या जातात, त्यामुळे मग साईडला शिजून घ्यायच्या. तर इथे तेल पण टाकून घेतले मी सांबारसाठी आणि कांदा पहा छान असं गोल्डन ब्राऊन झालेला आहे, चॉकलेटी कलर आलेला आहे. आणि तसेच मी त्याच्यामध्ये कढीपत्ता पण धुवून टाकलेला होता. तर कांद्यामध्येच तो फ्राय करून घेतला होता. त्यानंतर ना मग मसाले टाकून घेतले, तेल टाकलं होतं आणि त्याच्यामध्ये टाकलेले पाहू शकता इथं गरम मसाला आहे आणि त्याच्या अगोदर टाकली होती धना पावडर, त्यानंतर मिरची पावडर आणि आपला सांबार मसाला आणि एक थोडासा तर्रीचा मसाला टाकला होता लाल कलर येण्यासाठी. तर बस एवढेच मसाले टाकले होते आणि त्यानंतर सर्व कांदा आणि मसाले छान असे परतून घेतले मी. आणि टमॅटो मी शिजतानाच टाकले होते चिरून, 2 टमॅटो मोठे मोठे चिरून टाकले होते. आणि ते मी सांबार मसाला पण टाकलेला आहे. भरपूर असं सांबार मसाला टाकायचा म्हणजे सांबार छान होतं.
तर इथं पाहू शकता एव्हरेस्टचा सांबर मसाला आहे. तर मी पूर्ण पुडी नाही टाकली, म्हणजे थोडेसे ठेवलेलं होतं. कढई भरून सांबर करायचं होतं, त्यामुळे मग भरपूर असा सांबर मसाला टाकला होता. थोडासा ठेवला आणि त्यानंतर नाही ते सर्व मसाले आता तेलामध्ये मिक्स करून कांद्यामध्ये छान असे फ्राय करून घेतले. तर हळद पण टाकायची राहिली, हळद पण टाकणार आहे आणि शेवट मीठ टाकणार आहे. त्यानंतर हळद टाकायची राहिली होती, तर इथे मी हळद टाकून घेतलेली आहे छोट्या चमचा. आणि मसाले तर अंदाजेच असे टाकले होते की म्हणजे नाही का जेवढं सांबार करायचं त्या अंदाजानुसार मी मसाले टाकले होते. तर आता छान असं आपलं कांद्यामध्ये मसाले फ्राय झालेले आहेत. तर त्याच्यानंतर मग इथे शेवग्याच्या शेंगा टाकणार आहे. शेवग्याच्या शेंगा शिजताना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं होतं, म्हणजे शेंगा छान चवदार लागतात. तर त्याचं पाणी पण ठेवलं होतं, ते पाणी पण टाकायचं. आणि त्यानंतर शेवग्याच्या शेंगा आणि सर्व मसाले मिक्स करून घेतलेले तिथे व्यवस्थित. तर शेंगा अशा जास्त शिजवायच्या नाही, म्हणजे व्यवस्थित होतात आणि छान लागतात. तर इथे सर्व आता झालेली आहे तयारी आणि आता इथे डाळ पण शिजली होती छान, तर आता ती पण टाकून घेणार आहे इथे. आणि साईडला आपलं इडलीचं कुकर पण चालू आहे, तर इडली पण साईडला चालू आहे. आणि त्यानंतर इकडे सांबर पण होत आलेले आहे. आता ती शेवग्याच्या शेंगांचं पाणी ते पण पूर्ण मी टाकून घेणार आहे. त्यानंतर इथं कुकरमध्ये डाळ आणि टमॅटो छान असं मस्त झालं होतं, तर ते पण आता आपण टाकून घेतलेलं आहे. आणि पाहू शकता मस्त अशी डाळ आपली शिजलेली आहे. तर अशीच डाळ शिजवावी लागते सांबरसाठी, म्हणजे सांबर छान होतं. तर इथे सर्व आता मी मिक्स करून घेते आणि थोडंसं पाणी म्हणजे लागेल तसं मी टाकून घेणार आहे. तर इथे खूप घट्ट झालेलं आहे, त्यामुळे मग थोडंसं पाणी लागेलच. तर इथे मी पाणी टाकून घेते. आणि हे शेवग्याच्या शेंगांचं थोडंसं पाणी राहिलं होतं, तर ते पण टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर मग ते सर्व मिक्स करून घेते आणि मग पाणी टाकून घेणार आहे.
त्यानंतर इथे पाहू शकता एवढं सांबर केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मग आता शेवटी मीठ टाकून घेतले आणि व्यवस्थित असं सांबर सगळं मिक्स केलं मीठ टाकल्याच्या नंतर ना. आणि पाहू शकता इथं मस्त असं आपलं सांबर झालेलं आहे, घट्ट पातळ वगैरे असं छान झालेलं आहे. आणि चला तर मग आता थोडीशी उकळी येईल आणि त्यानंतर मग इथे मी कोथिंबीर पण चिरून ठेवली होती, तर ती सर्व कोथिंबीर टाकून मिक्स करून घेणार आहे सांबर. तर आपलं खाण्यासाठी आपलं तयार झालेलं आहे सांबर. आणि त्यानंतर ना आता इकडे इडली पण आपला कुकर गार झालेला होता, तर इडली आपण आता इथे काढलेली आहेत. त्यानंतर ना आता मग मी इडली काढून घेते, गार झाली होती. तर पाहू शकता इथं मस्त अशी आपली इडली झालेली आहे, पांढरी शुभ्र. आणि त्यानंतर मऊ अशी पण झाली होती. तर थंडीच्या दिवसामध्ये थोडीशी म्हणजे जास्त मऊ अशी होत नाही, पण बऱ्यापैकी झाली. तर या सर्वजण इडली खायला आणि कोणाकोणाला इडली आवडते नक्कीच, इडली आणि सांबर कोणाकोणाला आवडतं नक्कीच कमेंट करून सांगा. आणि इथे आता दुसरा कुकर पण लावायला घेणार आहे लगेच. सांबर तर झालं होतं साईडला आणि इकडे इडलीचा एक कुकर पण झाला आहे, आता दुसरा पण लावून घेणार आहे. तर थोडंसं तेल लावायचं म्हणजे इडली पटपट निघतात. तुम्ही पाहिलंच असेल इडली किती छान निघल्या आणि पांढरी आणि त्यानंतर मऊ अशी मस्त झाली होती इडली. आणि
काय नाव आहे तुझं माहिती? चल माझ्या मागं, चल माझ्या मागं, इथं इथं इडली खा म्हणते तर इथं चल चल.
त्यानंतर आता इथे इडलीचं एक भांडं झालं होतं. त्यानंतर आता मी दुसऱ्यांदा लावते इडली करण्यासाठी. तर इथे तेल लावून घेतल्याच्यानंतर सर्व पात्र भरून घेतलेली आहेत आणि आता ते मी ठेवणार आहे. पाणी पण टाकलेलं आहे भांड्यामध्ये गरम करण्यासाठी. आणि इथे तुम्ही पाहिलंच असेल हेमा खोबरं खिसून घेत होती आणि त्यानंतर तिने आलं, मिरची, कोथिंबीर, त्यानंतर थोडासा पुदिना आणि त्यामध्ये मीठ पण टाकलं होतं. आणि ते खोबरं पाहू शकतं जे खिसून घेतलं होतं ते छान असं बारीक करून घेतले आणि वाटणसुद्धा ते वाटून घेतलेलं होतं. तर खोबरं आणि हे वाटण आता ते मिक्स करून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये एक लिंबूसुद्धा पिळलेला आहे, म्हणजे छान अशी आपली आंबट तिखट चटणी होते. तर चला तर मग सर्व आता हे मिक्स करून घेईल आणि त्यानंतर आपली खोबऱ्याची चटणीसुद्धा तयार झाली आहे. तर मग तुम्हाला आवडते का नक्कीच कमेंट करून सांगायला विसरू नका.
आणि इथे पहा, आमची आदू आत्ताच उठली आहे आणि इडली खाते ती. त्यानंतर ना आता इथे खोबऱ्याच्या चटणीला आपल्याला तडका म्हणजे तडका पण द्यायचा किंवा मग थोडीशी परतून घ्यायची. तर आता इथे कढईमध्ये तेल वगैरे टाकून छान असं त्याला जिरे मोहरीचा तडका आणि त्यानंतर ना इथे मिरच्या, लाल सुक्या मिरच्या 2 आणि त्यानंतर ना कढीपत्ता घेतलेला होता. तर इथे कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि गॅस पण चालू केला होता. तर त्यानंतर इथे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल तापल्याच्या नंतर ना आपण कढीपत्ता टाकणार आहे. तर कढीपत्ता पण छान असा तडतडला तर त्याच्यामध्ये 2-4 लाल मिरच्या, सुक्या हिरव्या लाल मिरच्या टाकलेल्या आहेत. त्यानंतर जिरी आणि मोहरी टाकून घेतल्याच्या नंतर ना छान असं ती तडतडले तर फ्राय करून घ्यायची व्यवस्थित. आणि त्यानंतर ना आपली जी खोबऱ्याची चटणी केली होती तर ती छान अशी आपण टाकून घेणार आहे. तर व्यवस्थित ती टाकून घेतल्याच्या नंतर ना तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची. आणि मीठ तर टाकलं होतं, तुम्ही पाहिलंच असेल वाटण वाटतानाच मिरचीचं वाटण वाटताना त्यामध्येच मीठ टाकून घेतलं होतं चवीनुसार. तर आता त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे आपण जे मिक्सरचं भांडं आहे त्यामध्येच थोडंसं पाणी टाकून घेणार आहे व्यवस्थित आणि ही चटणी परतून घ्यायची. तर इथे आता आमचं सर्व इडलीचं बेत झाला होता, इडली सांबर चटणी खोबऱ्याची. तर इथे आता झालेलं आहे आणि आता मी खाण्यासाठी पण घेणार आहे. तर इथे आमचे मामा म्हणजे सासरे, त्यानंतर इथे आरोही आणि रुद्र दोघं पण खाण्यासाठी इडली घेतली होती आणि त्यानंतर अधिरा पण खात होती मध्ये मध्ये. तर आम्ही पण आता खाऊन घेतो इडली. नक्कीच तुम्ही पण इडली सांबर कशी केली आहे ते नक्कीच व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कोणी नवीन असेल चॅनेलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करा. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.